ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सरस्वताय नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. ओम श्री ग्रामदेवताय नमः. कुळदेवताय नमः. इष्टदेवताय नमः. मातापिता चरणाविदाभ्यां नमः. ओम महागणाधिपतये नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री गुरुदेव दत्त. ज्या मार्गावर पाऊल ठेवून आज आपल्याला वाटचाल करायची आहे, मनात पूर्ण इच्छाशक्ती ठेवून जर तुम्ही वाटचाल केली तर तुम्हाला यश मिळणार, पण विश्वास ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला मार्गदर्शन केलं होतं की शत्रू जेव्हा तुम्हाला त्रास देतो त्यावेळेला बऱ्याच ठिकाणी बघून किंवा आपण जे सात्विक मार्ग करतो त्या मार्गातनं सुद्धा काही वेळेला तोड निघत नाही आणि मग तो त्रास चालूच राहतो. मग आता त्रास निघण्यासाठी किंवा केलेली एखादी बाधा जर आपल्याला पूर्णपणे नष्ट करायची असेल तर त्यावेळेला एक असं ठिकाण आहे जे ठिकाण मी तुम्हाला मागच्या आणि त्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्या ठिकाणी जा आणि त्या ठिकाणी जाऊन आल्यानंतर तुम्हाला काय फरक पडतोय बरं, तिथे जो धागा मिळतो तो धागा तिथे घेऊन तो धागा तिथल्या समाधीला लावून तुमच्या हातामध्ये बांधा. तिथं जाण्याच्या अगोदर काय परिस्थिती होती आणि तिथून आल्यानंतर बाबा तुम्हाला काय फरक पडला आहे हे मला कमेंटमधून तुम्ही सांगा. पण तुम्हाला जर फक्त टाईमपास करायचा असेल किंवा तुम्ही फक्त सायन्सवरच तुम्ही बिलीव्ह करत असाल, म्हणजे तुम्हाला फक्त विज्ञानाचं युग आहे असं जर म्हणायचं असेल आणि हे सगळं अंधश्रद्धा आहे असं जर वाटत असेल तर ह्या मार्गाला तुम्ही येऊ नका. ज्या शक्ती ह्या जगात अस्तित्वात आहेत त्यांची मस्करी उडवण्यासाठी हा मार्ग नाही. त्यामुळं मी जे काही सांगतोय ते विश्वास ठेवून आणि तुमच्या गुरूंना पुढं घेऊनच जर तुम्ही केलात तर तुम्हाला यश मिळेल. गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पहिला कार्यक्रम सांगितला होता ज्याच्यामध्ये शत्रूच्या पायाची माती घेऊन तुम्हाला तो प्रकार करायचा होता. आता बऱ्याच साधकांनी मला विचारलं की शत्रू बाहेरगावी राहतो किंवा त्याच्यापर्यंत पोहोचणं अशक्य आहे आणि अशा वेळेला जर त्याची माती मिळत नसेल तर काय करायचं. हे तर लक्षात घ्या की ते कार्यक्रम करण्यासाठी ज्या शत्रूकडून तुम्हाला त्रास होतोय किंवा जे तुमचे विरोधक आहेत त्यांचं जेव्हा नाव कन्फर्म होईल, त्यांचं ज्या वेळेला नाव फुटेल, मग त्याच वेळेला त्या शत्रूंचं नाव तिथं त्या पांढऱ्या कागदावर लिहून आणि त्याच्या पायाखालची माती घेऊनच तुम्हाला तो कार्यक्रम करायचा आहे. यातली एक जरी वस्तू तिथं ॲबसेंट असेल, गैरहजर असेल तर त्याचा फरक पडणार नाही, हे स्पष्ट आज मी सांगतो.
ज्यांच्यासाठी तो उपाय करणं अशक्य आहे त्यांना आज मी दुसरा उपाय सांगतो. आता जर तुम्हाला पायाखालची माती घेता येणं शक्य नसेल किंवा तुम्हाला अजून काही कारणं असतील किंवा जाता येणं शक्य नसेल तर अशा वेळेला अमावस्येच्या दिवसाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. पण जे उपाय तुम्हाला मी सांगतोय ते उपाय तुमच्या गुरूंना आणि तुमच्या ग्रामदेवतेला समोर ठेवूनच, त्यांना पुढं वाटचाल करायला लावूनच त्यांच्या मागून तुम्ही चालायचं आहे. तुमच्या गुरूंना, तुमच्या कुळस्वामीला, तुमच्या ग्रामदेवतेला विनंती करून, प्रार्थना करून त्यांना हाताशी धरून हा भाग उरकायचा आहे, कार्यक्रम उरकायचा आहे, तरच तुम्हाला फरक पडेल. आता कार्यक्रम असा आहे, कोणत्याही अमावस्येच्या दिवशी कोणत्याही काली मातेच्या मंदिरात जायचं आहे आणि हातामध्ये 21 फुलं आणि 21 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि ते हातामध्ये घेऊन तुम्ही जो मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी देतोय, जो मंत्र तुम्हाला व्हॉट्सअपच्या चॅनलमध्ये मिळेल आणि जो मंत्र तुम्हाला टेलिग्रामच्या चॅनलवर मिळेल, ह्या तीनही ठिकाणी तुम्हाला मंत्र मिळेल. हा मंत्र अतिशय गुप्तरित्या घ्यायचा. ह्या मंत्राची कुठेही वाच्यता करायची नाही, कोणालाही सांगायचं नाही. आणि ही 21 फुलं आणि 21 लवंगा हातात घेऊन हा मंत्र 1111 वेळा म्हणायचा आहे, जप करायचा आहे. त्याच्यानंतर 1111 वेळा हा मंत्र म्हटलात की त्या 21 फुलांवर आणि 21 लवंगांवर फुंकर मारायची. फुंकर मारून झाल्यानंतर त्या लवंग आणि कपड्यामध्ये ते सगळं जे फुलं आहेत ते गुंडाळायची. इथं पिवळा कपडा तुम्ही वापरा आणि हे गुंडाळल्यानंतर किंवा लाल कपडा वापरला तरी चालेल. आणि हे सगळं गुंडाळून व्यवस्थितपणे त्याला ठेवून जिथे तुमचा विरोधक राहतो त्या विरोधकाच्या घरासमोर कोणालाही न कळू देता तुम्ही तिथं ते ठेवायचं. घराच्या समोर ठेवायचं, थोडं लांब अंतरावर ठेवलं तरी चालेल. तुमच्या घराची चौकट तिथं आहे आणि थोडं लांब अंतरावर समोर ठेवायचं. त्याचा चेहरा आठवायचा, त्या विरोधकाचं नाव मनातल्या मनात पुटपुटायचं आणि ते तिथं ठेवायचं. आणि कुणालाही कळू न देता, कुणालाही न सांगता हे तिथं ठेवायचं आणि आल्या पावली परत आपल्या घराकडं वाटचाल करायला सुरुवात करायची. बरं, वाटेतून घरी येत असताना मग तुमच्या बायकोने तुम्हाला काही दुकानातून आणायला सांगितलं असेल किंवा तुम्हाला काही कोणाला भेटायला जायचं असेल, ह्या गोष्टी टाळायच्या. तसंच मार्ग वळवून घरी यायचं, हुंबरट्याच्या बाहेर पायावर पाणी घ्यायचं आणि घरात जाऊन आपलं जे काही काम असेल ते करायला सुरुवात करायची.
तुमच्या घरात आल्यानंतर बोलला तरी चालेल, पण तो कार्यक्रम करून घरात येईपर्यंत तोंडातून एक आवाज निघता कामा नये. कोणाशी बाहेर बोलायचं नाही. कोणी कितीही तुम्हाला हाक मारली किंवा तुम्हाला महत्त्वाचं काम जरी आलं किंवा कोणाचा कॉल जरी आला तरी देखील बोलू नये. असं जर तुम्ही विश्वास ठेवून व्यवस्थित काटेकोरपणे जर कराल तर तुमचा शत्रू लवकरात लवकर हा धरणीला लागेल. आणि हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला किती त्रास आहे आणि उपाय केल्यानंतर शत्रूला बाबा ह्याचा काय फटका पडलाय हे तुम्हाला जाणवेल. आणि मग हा फरक पडल्यानंतरच मला कमेंटमध्ये तुम्ही सांगायचं आहे. ज्यांना फक्त टाइमपास करायचा असतो, ज्यांना फक्त विज्ञानाचं युग आहे आणि अंधश्रद्धा आहे असं वाटतं, त्यांनी अजिबात ह्या उपायाकडे फिरकू देखील नाही. कारण जर तुम्ही फक्त टेस्टिंग करण्याच्या हेतूने जर ह्या केलात आणि जर ह्याचा उलटा जर बाबा फटका पडला तर त्याला सर्वस्वी तुम्हीच जबाबदार असाल, ती जबाबदारी माझी नाही. पण शत्रूला शांत जर करायचं असेल, शत्रूला पूर्णपणे जर हरवायचं असेल तर हे करणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच पायाखालच्या मातीचा उपाय मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्याकरता घेऊन आलो होतो. आता तो उपाय देखील शक्तिशाली आहे, हा उपाय देखील शक्तिशाली आहे. पण ह्या शक्तीचा वापर करून आपलं काम कसं करायचं आहे आणि बाळांनो आनंदानं पुढं कसं जगायचं आहे, कशी वाटचाल करायची, हे मी सर्वस्वी तुमच्यावर सोपवतो, कारण हे सगळं तुमच्या हातात आहे. बघा, मार्ग दाखवणारा मी आहे, पण त्या मार्गावर तुमच्या गुरूंना, तुमच्या ग्रामदेवतेला घेऊन त्या मार्गावर वाटचाल प्रत्यक्षात तुम्हाला करायची आहे. जो मंत्र तुम्हाला मी दिलेला आहे त्या मंत्राच्या बद्दल कुठल्याही प्रकारची शंका मनात आणू देऊ नका. तो मंत्र व्यवस्थितपणे तुम्ही म्हणा आणि हा कार्यक्रम जेव्हा तुम्हाला करायचा असेल तेव्हा तुम्ही करा. तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही कमेंटच्या मार्फत मला विचारू शकता. मी सर्व साधकांचे प्रश्न वाचत असतो आणि शक्य असेल तसं वेळेनुसार तुम्हाला उत्तर देखील देत असतो. बघा, आपला चॅनल फारच छोटा आहे, म्हणून हा व्हिडिओ ज्यांना गरज आहे अशा साधकांपर्यंत, जास्तीत जास्त साधकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पोचवा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हे उपाय जर तुम्हाला कळाले नसतील तर पुन्हा व्हिडिओ सुरुवातीपासून ऐका, कारण ह्यातला प्रत्येक सेकंद तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आता पुढील व्हिडिओमध्ये असाच एखादा महत्त्वाचा उपाय घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणवस्तु. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त.